समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातर खटाव मायणी रोडवर बनपुरी बसस्थानकाजवळ ओमनी चारचाकी आणि दुचाकीची जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील पती पत्नीसह दोन लहान मुले असे चौघे जण गंभीर जखमी झाले. या अपघातातील वाहनाची परिस्थिती आणि जखमींचा झालेला प्रचंड रक्तस्राव यामुळे काही काळ यापैकी कोणाचं तरी जीवन संपेल अशी परिस्थिती होती. शिवाय नेहमीप्रमाणे 108 अँब्युलन्स वेळेवर येईल याची खात्री नव्हती. अशा परिस्थितीमध्ये रस्त्यावरून एक महिला वैद्यकीय व्यावसायिक स्वतःच्या गाडीतून घराकडे निघाल्या होत्या. त्यांनी अपघातास्थळी गाडी थांबवून एकंदर परिस्थिती पाहून क्षणाचाही विलंब न लावता सर्व जखमींना स्वतःच्या गाडीत घालून वडूज येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करून सर्वांचे प्राण वाचवण्यात देवदूताची भूमिका बजावली आहे. याबाबतची माहिती अशी की मारुती ओमिनी MH 11 AW 1052 Vikhale तालुका खटाव ही चारचाकी गाडी मायणीकडून येत होती. बनपुरी बसस्थानकानजीक पळसगाव रोडकडे वळताना कातर खटावकडून येणाऱ्या आणि धोंडेवाडीकडे जाणाऱ्या MH 11 CB 5398 या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील नाथा बाळासाहेब थोरात वयवर्ष 29, स्नेहल नाथा थोरात वयवर्ष 26, सई नाथा थोरात वयवर्ष 7, स्वरा नाथा थोरात वयवर्ष 3, सर्व राहणार धोंडेवाडी तालुका खटाव हे गंभीर जखमी झाले होते. या अपघातानंतर काही वेळात लोकांची चांगलीच गर्दी जमली. यापैकी काहींनी 108 गाडीला फोन केला, परंतु गाडी काय वेळेत येऊ शकली नाही. दरम्यान नगर जिल्ह्यातील डॉक्टर सुरेखा बिडगर या तासगाव तालुक्यातील कार्यक्रम आटपून स्वतःच्या घराकडे घाईगडबडीत परत निघाल्या होत्या. अपघातस्थळी गाडी थांबवून त्यांनी गंभीर परिस्थिती पाहून क्षणाचाही विचार न करता जखमींना स्वतःच्या गाडीत घालून वडूज येथील डॉक्टर संदेश गलांडे यांच्या स्पंदन हॉस्पिटलमध्ये आणून ॲडमिट केलंय. यावेळी डॉक्टर गलांडे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर शुभांगी यांनी गंभीर जखमींचे नातेवाईक आहेत की नाही, त्यांच्याजवळ पैसे आहेत का याचा विचार न करता लागलीच उपचार सुरू केले. हे सर्व उपचार महात्मा फुले जनआरोग्य योजनेत बसून सर्व जटिल शस्त्रक्रिया यशस्वीपणे करून विनाखर्चाचे थोरात कुटुंबियांना जीवनदान दिले. उपचार पूर्ण झाल्यानंतर घरी परत जाताना स्नेहल थोरात यांनी डॉक्टर सुरेखा बिडगर आणि डॉक्टर गलांडे दाम्पत्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. तसेच या दोन्ही डॉक्टरांच्या रूपानं आपल्या मदतीला साक्षात देवच आल्यानं आम्ही सर्व कुटुंबीय साक्षात मृत्यूच्या दाढेतून परत आल्याची भावना व्यक्त केली आहे. दरम्यान डॉक्टर सुरेखा बिडगर या खटाव तालुक्यातील नढवळ येथील माहेरवाशीण असून त्यांनी मोठ्या धाडसानं धोंडेवाडी येथील थोरात कुटुंबियांचे प्राण वाचवल्याबद्दल त्यांचं परिसरात कौतुक होत आहे.
माझे नाव स्नेहल नाथा थोरात. आमचे गाव राहणार धोंडेवाडी. आमचा अपघात बनपूर येथे मोठा झाला आहे. तिथे बीडकर या मॅडम त्यांच्या काही अडचणीने कुठे चालल्या होत्या. त्यानंतर आम्हाला त्यांनी बघितल्यानंतर त्यांची गाडी थांबवून आमच्या मुलीला, मालकांना आणि मला बघितल्यानंतर त्यांनी गाडी थांबवली. थांबवल्यानंतर त्यांनी बघितलं आमची परिस्थिती काय झाली होती. झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या तिथे, ते पण डॉक्टरच होते, त्यांच्याकडे रक्तस्राव आमचा भरपूर चालला होता. त्यामुळे त्यांनी रक्तस्राव थांबण्यासाठी त्यांनी त्यांच्यापाशी अर्जंट ही ही होतं त्यांच्याकडे, जरा रक्तस्राव थांबण्यासाठी त्यांच्याकडे काही गोष्टी होत्या, त्यांनी थांबवल्या, पण त्या काही थांबल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी आम्हाला तिथनं उचलून इथे वडूज येथे स्पंदन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतले. इथे श्री गलांडे सर यांनी कुठल्याही गोष्टीचा न विचार करता, पैशा पाण्याचा न विचार करता, ही कुठली माणसं आहेत, कुठली काय, त्यांनी इथं आम्हाला ॲडमिट करून घेतले. ॲडमिट करून घेतल्यानंतर त्यांनी आमचा उपचार चालू करण्याची सोय केली. सोय केल्यानंतर त्यांनी आम्हाला त्यांच्या प्रकारे जी काही चांगले उपचार होतील, त्यांनी आमचे चांगले उपचार, सोयीसुविधा आम्हाला भरपूर त्यांनी दिल्या. त्यामुळे बीडकर मॅडम आणि गलांडे सरांचं आमच्यापासनं मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. आम्ही मनापासून त्यांना आभार मानतो. आम्हाला यांनी मरणाच्या दारातून आम्हाला त्यांनी वाचवलं आहे. त्यामुळे त्यांचे उपकार आमच्यावर खूप काय आहेत. त्यामुळे त्यांनी आम्हाला चांगली साथ दिली. कुठल्याही न गोष्टीचा विचार करता त्यांनी आम्हाला इथपर्यंतही केलं आणि आम्ही आता थोडंसं चांगलं झालो आहे. त्यामुळे त्यांच्यामुळे आमचे कुठेतरी आमचे चांगले हे झाले, त्यामुळं त्यांचे मनापासून अभिनंदन, आभार व्यक्त करतो.
दिनांक 8 रोजी धोंडेकर कुटुंब धोंडेवाडी येथे थोरात कुटुंबाचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या दिवशी दुपारी ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेस अचानक मला डॉक्टर सुरेखा बीडकर ही नडवळचीच आहे, ती आमची वर्गमैत्रीण, तिचा फोन आला की असं असं पेशंट ॲक्सिडेंट झाला आहे आणि छोटं बाळ आहे, ते सिरियस आहे आणि कोम्यामध्ये जायला लागले. परंतु <clears throat> त्यावेळेस तिने प्राथमिक उपचार केले आणि त्यांना मी सांगितलं की 108ला फोन करून त्यांना इथे पाठवून दे. ते थोड्या वेळानं परत फोन आला आणि तिने सांगितलं की पेशंट कोम्यामध्ये चाललेली आहे आणि रक्तस्राव खूप जात आहे आणि 108 यायला अजून वेळ आहे, तर मी माझ्या स्वतःच्या गाडीने घेऊन येते पेशंटला, इमर्जन्सी CT scan आणि बाकीच्या तपासण्या लागतील. मग लगेच 10 मिनिटात ती पेशंटला घेऊन आली. त्यावेळेस पेशंटला पाहिल्यानंतर 3 वर्षाची मुलगी होती, ती बेशुद्ध होती आणि बाकीच्या दोघांनाही तेवढी शुद्ध नव्हती, पण 3 वर्षाची मुलगी थोडी सिरियस होती. मग तिचा अर्जंट तातडीने CT scan करून घेतला, तिघांचाही CT scan घेतला. CT स्कॅनमध्ये मेंदूला सूज जास्त प्रमाणात त्या छोट्या मुलीला <clears throat> आणि त्या पेशंटला होती. छोटी मुलगी असल्या कारणाने इथले बालरोगतज्ञ डॉक्टर शुभम जोशी यांना आम्ही बोलवले आणि छोट्या 3 वर्षाच्या मुलाची ICU management आणि बाकीच्या <clears throat> जे ट्रीटमेंट आहेत किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण चालू ठेवल्या आणि 2-3 दिवसानंतर त्याला सगळ्यांनाच शुद्ध आली आणि रिकव्हरी झाली. ह्या सगळ्या गोष्टी प्रकारात त्यांचे नातेवाईक जवळपास रात्री 10, 10:30 वाजता त्यांचे नातेवाईक आले, तरीही आपण सगळी ट्रीटमेंट दिली आणि अनायासेने आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले योजना असल्याकारणाने आपण <clears throat> पेशंटला सर्वतोपरी मोफत ट्रीटमेंट पूर्ण 7 दिवस तिन्ही पेशंट, त्याच्यातले 3 दिवस पेशंट, तिन्ही पेशंट 3 दिवस कोम्यामध्ये होते, तर 7 दिवसाचे मोफत उपचार महात्मा गांधी आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत झाले.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.